मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
अधिकारी केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही. आज मंत्रिमंडळामध्ये
सर्वात मोठा सोन्याचा दिवस उजळला. थकीत पीक विमा 2022 ते 2025 पासून आजपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झाला आहे. आत्ताच मुख्यमंत्री साहेबांनी त्यांनी ऑर्डर देखील देण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळाचा या ठिकाणी निर्णय देखील झालेला आहे. शेतकरी आता खुश झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण की पीक विमा 3 वर्षाचा टोटल शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात देखील झालेला आहे. शेतकऱ्याचा विमा प्राप्त रक्कम या ठिकाणी लक्ष देऊन बघायचं आहे. मुख्यमंत्र्यांनी आत्ताच घोषणा केली आहे, तुम्ही देखील पाहिले देखील असेल. बघा इथं बघा, त्यांना पीक विमा मिळणार आहे. भात असेल, नाचणी असेल, बाजरी असेल, उडीद असेल, बाजरी असेल, भुईमुग असेल, सोयाबीन असेल, नंतर सूर्यफूल असेल, मूग असेल, कापूस असेल, मक्का असेल, कांदा असेल, तूळ असेल, तूर असेल, अशा प्रकारचा पीक विमा या ठिकाणी तुमच्या बँकेच्या खात्यावर या ठिकाणी येणार आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना 2022 ते 2024 यांचा टोटल 3 वर्षाचा पीक विमा तुमच्या शेतकऱ्याच्या खात्यावरती आज दुपारपर्यंत सोडला जाणार आहे, अशी माहिती देखील आता या ठिकाणी सरकारकडून आलेलं आहे. तुमच्या शेतामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, बाजरी असेल, मूग असेल, मका असेल, यासाठी सर्वात जास्त पीक विमा त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे. आता सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यासाठी या ठिकाणी ब्रेकिंग न्यूज आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू देखील शकता. नवरात्र या ठिकाणी आता शेतकऱ्याची गोड झाली म्हणावी लागेल. मुख्यमंत्र्यांनी तब्बल 2215 कोटी पीक विमा या ठिकाणी या 14 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. हेक्टरी तुम्हाला 23,000 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये पुढील 1 तासाच्या आतमध्ये जमा करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पीक विमा वाटपाला या ठिकाणी सुरुवात झाल्याचं आता आपल्याला पाहायला मिळते. 2022, 2023, 2024 याचा 3 वर्षाचा पीक विमा वाटप करण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी आदेश देखील देण्यात आले आहेत. आत्ताच तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिले, यामध्ये 2215 कोटी रुपयाचा चेक आता या ठिकाणी बँकेला देखील त्यांनी देऊन टाकला आहे. त्यामुळं आज पाहायला गेलं तर 14 जिल्हे घेण्यात आले आहेत. नंतर परवा देखील 3 दिवसामध्ये तब्बल 36 जिल्ह्यामध्ये 3 दिवसामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी पैशाचं वाटप करा असं कृषी विभागाला या ठिकाणी सांगण्यात देखील आलेलं आहे. अर्थ विभागाकडून 2215 कोटी रुपयाचा चेक या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः कृषी विभागाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी फायनल निर्णय आता झाला कसल्याही परिस्थितीत आता आज 14 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थोड्याच वेळामध्ये देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्याचा निर्णय म्हणजे आता या ठिकाणी फायनल निर्णय झालेला आहे. त्यामुळं कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हेक्टरी तुम्हाला 23,000 रुपये येणार आहेत, तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. शेतकरी अनेक दिवस झालं आतुरतेने वाट बघत होते, नेमका पीक विमा आमच्या बँकेमध्ये कधी येणार, मुख्यमंत्री साहेबांनी याचा निर्णय पटकन घ्यावा असे या ठिकाणी शेतकऱ्याकडून विचारणा होत होती, मागणी होत होती. मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच त्या ठिकाणी तुम्ही पाहिला सुद्धा आहे, तब्बल 2215 कोटी रुपयाचा चेक कृषी विभागाला या ठिकाणी देण्यात आला आहे असं त्यांनी देखील आत्ता सांगितले, तुम्ही पाहिलं सुद्धा आहे. आता बघा या ठिकाणी पाहायला गेलं तर आज, उद्या, परवा असं 3 दिवसामध्ये 2022, 2023, 2024 जर तुम्ही पीक विमा भरला असेल तर तो पीक विमा शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्यास मुख्यमंत्री साहेबांनी मान्यता दिल्यामुळे आज या 14 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. आणि पाहिलं गेलं तर त्याच्यानंतर पाहिलं गेलं तर राहिलेले जे 14 जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये देखील उद्या वाटप होणार आहे आणि राहिलेले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये देखील परवा दिवशी वाटप होणार आहे. असे टोटल तुम्हाला 3 टप्प्यामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे अशी माहिती देखील या ठिकाणी समोर आलेली आहे. तुम्ही 2022ला पीक विमा भरला असेल, 2024ला पीक विमा भरला असेल, त्याच्यानंतर 2023ला देखील पीक विमा भरला असेल तर या 3 वर्षाचा पीक विमा शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये सोडण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी आत्ताच आदेश दिल्याचं आपण पाहिले देखील आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या बँकेमध्ये या ठिकाणी पैसे सोडण्यात येणार आहेत हेच आपण आता महत्त्वाचं पाहणं गरजेचं आहे. कारण मागच्या वेळी पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा शेतकऱ्याच्या बँकेमध्ये सोडण्यात आला होता तर अनेक बँकेमध्ये पोचलेलाच नव्हता, कारण बँकेचं सर्व्हर डाऊन असल्यामुळे काही बँकेचा तांत्रिक प्रॉब्लेम देखील असतो, तसेच स्वतःचा IFSC code देखील नसतो, अनेक अनेक बँका देखील बंद असतात. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितले की ज्या बँकेमध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये लवकर पैसे जमा होतील त्या बँकेमध्येच पहिल्या टप्प्यामध्ये पैसे सोडा अशी माहिती देखील आता सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. आज आता कोणकोणत्या बँकेमध्ये या जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण करण्यात येणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे. आता तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. आता बघा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अनेक बँका अशा सापडल्यात ज्यामध्ये लवकर पैसे जमा होत नसतात, त्यामुळे ठराविक या 10 बँकेमध्ये सरकारने पैसे सोडले आहेत. ज्या शेतकऱ्याचं बँकेचं खातं सरकारने निवडलेल्या या 10 बँकेत असेल तर त्यांना 2023, 22, 24 या 3 वर्षाचा पीक विमा या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळं सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याची नवरात्र हा गोड होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज दुपारपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी तब्बल 2215 कोटी रुपयाचा चेक या ठिकाणी 14 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी देण्यात आला आहे.
याच पाहायला गेलं तर आता महत्त्वाचं म्हणजे या 10 बँकेमध्ये सगळ्यात पहिलं सोडण्यात जाणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले पैसे किती जर तुम्हाला पाहायला गेलं तर तुम्हाला 2215 कोटी रुपये म्हटल्यावर जवळपास या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी तुम्हाला 23,000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे आता कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण होत आहे, कोणत्या बँकेमध्ये पैसे सोडण्यात आलेत तुम्ही नक्की बघायचं आहे. कारण जर सरकारने निवडलेल्या बँकेत तुमची जर बँक असेल तर तुम्हाला SMS मोबाईलवरती लगेच येणार आहे आणि हेक्टरी तुम्हाला 23,000 रुपये थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्या शेतकऱ्याचं कापूस पिकाचं, सोयाबीन पिकाचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना आता सर्वात अगोदर 2022, 2024 आणि 2025 देखील पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितले, मुख्यमंत्र्यांचा आदेश हा फायनल असतो, तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कसल्याही परिस्थितीत आज तुमच्या बँकेच्या खात्यावरती या 14 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. परंतु काही ठराविक बँका या ठिकाणी सरकारने निवडले आहेत. या बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला लाभ या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. जर सरकारने निवडलेल्या या बँकेमध्ये जर तुमचं खातं नसेल तर तुम्हाला अजून पण प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यामुळं आज कोणत्या बँकेमध्ये पैसे सोडण्यात आलेत, कोणत्या 10 बँकेपैकी पहिली बँक निवडण्यात आले ती म्हणजे बघा कॅनरा बँक. त्यानंतर जी सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे, त्यामुळे या बँकेमध्ये जर तुम्हाला थोड्याच वेळामध्ये तुम्ही आधार कार्डला बँक खातं लिंक केलं असेल तर तुमच्या बँकेच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहेत. पहिली बँक सांगितली, अजून 9 बँका बाकी आहेत. तुमचं बँक यामध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. तुमची बँक याच्यामध्ये नसेल तर तुम्हाला याचा फायदा होणार नाही, तुम्हाला प्रतीक्षा देखील थोडी वेळ करावी लागणार आहे. त्यामुळे तुमचं बँकेमध्ये पीक विमा सोडण्यात येणार आहे. बाकीच्या बँका आल्या तर, कारण सरकारने या फक्त 10 बँकेमध्ये सरकारने या बँका निवडल्या आहेत, कारण सरकारने लवकर पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा व्हावा, त्यामुळं आता लवकर बँकेमध्ये पीक विमा जमा व्हावा यासाठी नवीन बँका निवडण्यात आल्या आहेत. काही बँकांना प्रॉब्लेम देखील आहे, काहीचा IFSC code त्या ठिकाणी बदलण्यात आले आहेत, तसेच काहीचा बँकेचा तांत्रिक प्रॉब्लेम देखील आहे. त्यामुळं सरकारने पैसे लवकर सोडून पण पीक विम्याचे शेतकऱ्याच्या बँकेमध्ये लवकर जमा होत नाहीत याची तक्रार देखील वारंवार शेतकऱ्यांनी सरकारकडे केली होती. त्यामुळं सरकारने फक्त याच बँकेमध्ये त्या ठिकाणी पैसे सोडण्यात आले सांगितले. दुसरी बँक कोणती आहे बघा, आता बघा दुसरी या ठिकाणी बँक सांगण्यात आली ती म्हणजे कोटक महिंद्रा बँक. शेती पिकासाठी कर्ज देण्यासाठी ही बँक खूप चांगली म्हणली जाते. यामध्ये शेतकऱ्यांना जवळपास 2 लाख शेतकऱ्यांनी खातं उघडल्याचं या ठिकाणी समोर देखील आलेलं आहे. त्यामुळे ही बँक सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्यांना पैसे सोडण्याचं काम करते, त्यामुळे ही बँक या ठिकाणी निवडण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. आता कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये आज पीक विमा 2022, 2023, 2024चा 3 वर्षाचा पीक विमा मुख्यमंत्र्यांनी सोडण्यासाठी दिलेला आहे.
तब्बल तुम्हाला 2215 कोटी रुपयाचा चेकवर सही करून या ठिकाणी कृषी विभागाला त्यांनी चेक देखील दिलेला आहे. त्यामुळे 14 जिल्ह्याची नावे तुम्हाला सांगणारच आहे, परंतु आता कोणत्या बँका निवडण्यात आहेत हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचं सरकारच्या माध्यमातून आता निवडण्यात आले ते म्हणजे HDFC bank. तर तुमचं HDFC बँकेत जर विचार केला तर ही खूप मोठी बँक आहे. खेड्यापाड्यातसुद्धा बँका आजच्या शाखा देखील येत आहेत. त्यामुळे सर्वांचाच विचार करून शेतकऱ्याच्या बँकेत लवकर पैसे पोचावेत. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून या बँकेत आता पैसे सोडण्यात आले आहेत. त्यामुळे HDFC बँकेत जर ज्या शेतकऱ्याचं खातं आहे त्यांना आज टोटल हेक्टरी 23,000 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये तुम्हाला जमा करण्यात येणार आहे. त्यानंतरची पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे ICICI bank. जर या बँकेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत PM किसान योजनेचा हप्ता घेतला आहे, नमोचा हप्ता घेतला आहे, त्यांच्या खात्यावरती आता पीक विम्याचे 23,000 रुपये हेक्टरी तुम्हाला पैसे सोडण्यात येणार आहेत. त्या 14 जिल्ह्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमची बँक सरकारने निवडलेल्या बँकेमध्ये अजून जर आले का बघा. तुमची जर बँक यामध्ये आली तरच तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी आता हे पैसे पाठवलेत. आता खबरदारी म्हणून लवकर पैसे शेतकऱ्यांना बँकेत पोचावेत या ठिकाणी या बँका या ठिकाणी सरकारने निवडले आहेत. त्यानंतर पुढची बँक कोणती आहे ते बघा. या ठिकाणी पुढची बँक आहे ती म्हणजे ॲक्सिस बँक. तुमचं ॲक्सिस बँक आहे ही खूप मोठी खाजगी बँक आहे, परंतु याच्या शाखा भरपूर आहेत. या बँकेमध्ये सरकारने या 14 जिल्ह्याची लिस्ट देखील देण्यात आली आहे. या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी तुम्हाला पाहिले गेले तर 23,000 रुपये जमा करण्यात आले आहेत. तुमची आता बँक कोणती नक्की बघा. जर तुमची बँक अजून जर आली नसेल तर तुमची बँक पुढे आहे का नक्की बघायचं आहे, कारण तुमची बँक या लिस्टमध्ये सरकारच्या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळं बँक लिस्टमध्ये आहे का सर्वांनी बघून घ्यायचं आहे कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा या ठिकाणी सोडण्यात आलेला आहे. आता बघा, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची बँक आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांनी खूप सारं खातं खोललं आहे, त्या सर्वांचं खातं पिकं जमा करण्यात येणार आहे. त्या बँकेचं नाव आहे म्हणजे महाराष्ट्र बँक. आपल्या राज्यातील बँक असल्यामुळे या बँकेमध्ये भरपूर शेतकऱ्यांनी खातं खोलले. आता जर नमो शेतकरी योजनेचा पीक विम्याचा हप्ता लवकर सोडण्यात यावा असं त्या ठिकाणी बँकांना ऑर्डर देखील सरकारने देण्यात आले. त्यामुळे बँक ही बँक निवडण्यात आली आहे. आता तुमचं खातं या ठिकाणी महाराष्ट्र बँकेत असेल तर तुम्हाला देखील पुढे सांगणार आहे. त्यानंतर आता कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती पीक विम्याचा दुसरा हप्ता सोडण्यात आलेला आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढची बँक या ठिकाणी सांगण्यात आले ती म्हणजे पोस्ट ऑफिस बँक. देशातील सर्वात मोठी या ठिकाणी बँक आहे. या बँकेला देशातील सर्वात मोठी बँक म्हणून ओळखलं जातं. या बँकेमध्ये शेतकऱ्याचं खातं खोललं असेल तर त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये या ठिकाणी पीक विमा सोडण्यात येणार आहे. आता कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा सोडण्यात येणार आहे, तुमची बँक यामध्ये आहे का नक्की बघायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर दिल्यामुळे या ठिकाणी फायनल निर्णय देखील झालेला आहे. त्यामुळे तुमच्या बँकेच्या खात्यावरती टोटल 23,000 रुपये हेक्टरी थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या दोन बँका सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले ती बँक म्हणजे बँक ऑफ इंडिया आणि स्टेट बँक ऑफ इंडिया. या बँकेमध्ये शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी खातं खोलले त्यांचं खातं पीक विम्यासाठी देण्यात आले, त्यांच्या खात्यावरती आता टोटल 23,000 रुपयाचा पीक विमा या ठिकाणी जमा केला जाणार आहे. त्यानंतरची दुसरी बँक सांगण्यात आले ते म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक. ज्या ज्या शेतकऱ्यांचं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेमध्ये देखील खातं असतं, या बँकेत देखील आज पैसे सोडले जाणार आहेत या ठिकाणी समोर आले आहेत. आता कोणत्या 14 जिल्ह्याची यादी मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागाला देण्यात आले त्या 14 जिल्ह्याची यादी देखील तुम्हाला मी 2 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला वाचून देणार आहे. तुमच्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तुम्हाला पीक विमा या ठिकाणी आज जमा करण्यात येतोय. आज 14 जिल्ह्याची लिस्ट देखील कृषी विभागाला मुख्यमंत्र्यांनी देण्यात आले. त्यामध्ये पहिला जिल्हा निवडून आला आहे, त्यामुळे तो म्हणजे भरपूर शेतकऱ्याचा जिल्हा म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. जो पाऊस या ठिकाणी भरपूर पडला आहे त्या ठिकाणी भरपूर साऱ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. तो जिल्हा म्हणजे लातूर जिल्हा. 100 वर्षामध्ये कधीच एवढा मोठा पाऊस पडला नव्हता, इतका मोठा पाऊस या जिल्ह्यामध्ये पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या लातूर जिल्ह्यामध्ये जे शेतकरी आहेत त्यांच्या बँकेच्या खात्यावरती हेक्टरी 23,000 रुपये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता जमा करण्यात येणार आहेत. आता बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा पुढचा जिल्हा निवडण्यात आला आहे तो म्हणजे जालना. या शेतकऱ्याची संख्या फार आपल्याला भरपूर आहे या ठिकाणी देखील पाहायला मिळाली. तब्बल तुम्हाला 2,07,000 रुपये त्या ठिकाणी आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरले होते त्यांच्या खात्यामध्ये 3 वर्षाचा 23,000 रुपये पीक विमा ठिकाणी जमा करण्यात येणार आहे असे देखील कृषी मंत्र्याच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे बीड. या पण जिल्ह्याचं भरपूर त्या ठिकाणी नुकसान झाले, याचाच विचार करून सरकारच्या माध्यमातून हा पीक विमा शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये थेट या ठिकाणी जमा करण्यात येतोय. त्यानंतर महत्त्वाचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जर संख्या पाहायला गेली तर शेतकऱ्याची संख्या 2 लाखाच्या वरती आहे. तर पाहायला गेलं तर या जिल्ह्यामध्ये देखील लवकर पीक विमा सोडण्यात येणार आहे अशी माहिती देखील सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे रायगड. या जिल्ह्यामध्ये देखील खूप मोठी अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्याचं भरपूर सारं भात पिकाचं आणि दुसरे जे पिकं आहेत या ठिकाणी भरपूर पिकाचं नुकसान झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. या सर्वाचाच विचार करून आता तुम्हाला 3 वर्षाचा पीक विमा या ठिकाणी तुमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज जमा केला जाणार आहे अशी माहिती देखील या ठिकाणी समोर आली. त्यानंतरचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2022, 2023, 2024 या ठिकाणी तुम्ही पीक विमा भरला असेल तर तुमच्या जिल्ह्याला देखील या ठिकाणी प्राधान्य देण्यात आले. तुम्हाला सुद्धा पीक विम्याचा आज कोणत्या ठिकाणी फायदा होणार आहे. पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे सोलापूर जिल्हा. आता सोलापूर जिल्हा म्हणायला गेलं तर गेल्या 130 वर्षामधील कधीच इतका मोठा पाऊस पडला नव्हता, इतका जास्त पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये पडल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला सुद्धा या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे हेक्टरी 23,000 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये आज वितरण या ठिकाणी होणार आहेत.
आता सगळ्यात त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे परभणी. आता परभणी जिल्ह्यात जर तुम्ही या ठिकाणी शेतकरी असाल तर तुमच्या खात्यावरती देखील आधार कार्ड तुम्ही बँकेला लिंक केलं असेल तर सर्वांच्या खात्यावरील पीक विमा जमा करण्यात येणार आहे. 2022 2024 या 3 वर्षाचा पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो मित्रांनो अकोला. तुम्ही अकोला जिल्ह्यातून जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी देखील अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. 23,000 रुपये आज तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्यानंतरचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे सातारा, पुणे, कोल्हापूर, सांगली आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये देखील लवकरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचे 23,000 रुपये सोडले जाणार आहेत, अशी माहिती देखील आता कृषी विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि बँकेच्या खात्यावरती आजच पैसे जमा केले जातील अशी माहिती देखील या ठिकाणी समोर आली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे, पीक विमाला तुम्हाला जमा झाला नसेल तर तुम्हाला आधार कार्ड एकदा बँकेला लिंक करून घ्या. नक्कीच तुमचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. पीक विमा तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जे आपलं संभाजी अर्जुन यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.